जे काही कर्जचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गण्या करतायत विकासाच्या बाबतीमध्ये यांच्या दारासमोर असा सुद्धा आमदार साहेबांनी केलाय अनेक लोकांना फसवायचं गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं पोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष तुम्ही त्यांच्या सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी स्वागत करतो फार कमी वेळामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आजच्या पत्रकारित पत्रकार परिषद संदर्भात आमचे तालुका प्रमुख असतील जिल्हा प्रमुख असतील यांनी शिवसेना पक्षाची भूमिका ही मांडलेली आहे रायगड जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीस पासून महेंद्र थोरवे साहेब आमदार झाल्यापासून या रायगडमध्ये झालेलं राजकारण मध्ये कुटुंबातील असो घरगुती असो असे अनेक राजकारण आपण बघितलेलं आहे रायगड जिल्हा परिषदचे जिल्हाध्यक्ष घरातच त्यानंतर लगेच मंत्रीपद सुद्धा घरातच पाहिजे म्हणजे शिवसेनेची ताकद या रायगड मध्ये मोठ्या प्रमाणात असताना रायगड मधील तटकरे साहेबांनी केलेलं राजकारण हे माझ्यासारखे सुशिक्षित युवक आणि संपूर्ण आमची युवासेना असेल शिवसेना असेल या सर्वांनी बघितलेली आहे आणि ही जखम शिवसैनिकांच्या मनामध्ये अजूनपर्यंत आहे त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण झालं त्यामध्ये रायगडच्या आमदारांनी केलेला प्रतिनिधित्व असेल आणि त्यानंतर झालेलं परिवर्तन असेल या परिवर्तनाला आमदार साहेब सामोरे जात असताना कर्जत खालापूर मतदार मतदारसंघातील विकास कामांना कुठेही आळा बसणार नाही यासाठी आमदार साहेबांनी प्राधान्य दिलेलं आहे ही कर्जतची जनता अतिशय सुज्ञ आहे कर्जत मध्ये झालेला विकास या जनतेला माहीत आहे जे काही कर्जचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गण्या करतायत विकासाच्या बाबतीमध्ये यांच्या दारासमोर असा सुद्धा आमदार साहेबांनी केलाय याची जाण त्या त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे उचलली जीभ आणि लावली टाळायला अशा पद्धतीच्या गोष्टी त्या व्यासपीठावरून ते करतायत मग अशी बदे साहेबांनी सांगितलं उताळा नवरा आणि गुडघ्याला वाशिंग मराठी तीमार मधली म्हण आपली प्रचलित आहे आणि या मनीषा अनुषंगाने येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला समोर जात असताना हत्तीच्या पायाखाली काय ना कडेलोट काय हे शिवसेनिक या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही चोरा राजकारण करायचं त्या त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावं या कर्ज शहराच्या विकासामध्ये माझ्या सर्व नगरसेवक असतील माझे सर्व सहकारी मित्र असतील स्वीकृत नगरसेवक म्हणून का लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि कर्ज शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं सा बोट पकडून या कर्ज शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या सा माध्यमातून केलेला आहे याच मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली बावन्न फूट विठ्ठलाची मूर्त ना भूतो ना भविष्य आमदार भविष्यात नगरसेवक असेल नसेल परंतु ही कर्जतला दिलेली देणगी कुटुंबांनी आणि सर्व दोन हजार एकोणीस ला, ला आमदार साहेब का ऍक्सिडेंटली आमदार झालेले नाहीयेत ज्या व्यक्तीला एक लाख दोन हजार मत मिळतात सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र तुर्वे आमदार आहेत का ज्यांना एक लाख दोन हजार मत मिळाले आणि आमदार ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झाला त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही घुपासलात या मागच्या या मागच्या राजकारणामध्ये मला काही जायचं नाहीये आमदार साहेबांना विकास कामांना सामोरे जात असताना पदाधिकारी आहेत जनता आहे या सर्वांना तोंड द्यावं लागतं म्हणून त्यांचा छोटासा भार हलका करावा म्हणून मंत्रालयातली मी एक स्वतः ऍडव्होकेट आहे माझं शिक्षण सायन्स मधून बीएससी एल एल बी झालेलं आहे आणि त्यांचा त्यांचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयातील त्यांची कामे विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं काम मी आमदार साहेबांचा भाचा म्हणून नाही एक शिवसेनिक म्हणून करतोय आणि या कर्जतला चांगलं नंदनवन घडवण्याचं काम येत्या काळामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल अशी अनेक विकास कामे आहेत का मी तुमच्या पुढे ती आता मांडली तर फार वेळ जाईल त्यातून एक प्रामुख्याने आमदार साहेबांनी मी कर्जत शहराच्या वतीने कर्जतकारांच्या वतीने आभार या ठिकाणी व्यक्त करेल का सत्तावन्न कोटीची वॉटर स्कीम आमदार साहेबांच्या माध्यमातून या कर्ज शहराला मिळाली आणि फार कमी वेळामध्ये स्कीम पाणी पुरवठा योजना या कर्ज शहराला मिळवण्यामध्ये आमदार साहेबांचा फार मोठा हातभार आम्हाला या ठिकाणी लाभला दोन हजार चार सालानंतर कर्जच चा झालेल्या झपाट्याने वाढ त्यामुळे ही ही स्कीम अत्यंत गरजेची होती आणि या वॉटर स्कीमचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे म्हणजे एवढ्या जलद गतीने काम करणारे आमदार आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत मी खरंच मी या घरातील एक प्रतिनिधी या घरातील एक व्यक्ती असल्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि येत्या काळामध्ये कर्जत खालापूरमध्ये घडणारा विकास हा आपण सर्व बघणारच आहात म्हणजे खालापूरमध्ये असलेली वॉटर स्कीम असेल खोपोली नगरपालिकेमध्ये सुरुवात केलेली भुयारी गटार योजना असेल माथेरानमध्ये सुरुवात केलेली भुयारी गटार योजना असेल नेरळची चाळीस कोटीची वॉटर स्कीम असेल आपल्या खांडस पात्रज मध्ये कुंटलेला जो विकास असेल आज तुम्ही आजही जाऊन बघा या कालापूर खांडस आणि पात्रज मध्ये झालेले रस्ते हे वाखाण्यजोगे आहेत आज आम्ही सोडा आमच्या मागून तुम्ही पीडब्ल्यूडी मध्ये जा कुठल्याही डेप्युटी इंजिनिअर करून त्याची माहिती घ्या त्या कर्जाचा काय विकास झालाय आणि ठेकेदारी आता व्यवसाय आमच्या मुळात नाहीच आहे मी स्वतः ऍडव्होकेट आहे मी माझ्या कोर्टाची कामं करून लाइक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब